प्रज्ञा मानस संशोधिका ही पुणे विद्यापीठाशी संलग्न अशी संस्था असली तरी तिचा प्रारंभ मात्र ज्ञानप्रबोधिनीच्या प्रारंभाबरोबरच झालेला आहे. कारण कैलासवासी आप्पा पेंडसे, ज्ञानप्रबोधिनीचे संस्थापक संचालक, हे स्वतः एक मानसशास्त्रज्ञ होते. त्यामुळे ज्ञानप्रबोधिनीच्या शिक्षण प्रक्रियेमध्ये जे जे प्रयोग केले गेले त्या सगळ्या प्रयोगांना मानसशास्त्राच्या संशोधनाचा एक भक्कम पाया होता आणि आहे. गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षांमध्ये प्रज्ञामानस संशोधिकेनी प्रामुख्याने बुद्धीची संकल्पना याच्यावरचं दीर्घकालीन संशोधन आणि त्याच्यावर आधारित अशा अनेक चाचण्यांची निर्मिती हे आहेच. जे पी गिलफोर्ड ह्या मानसशास्त्रज्ञाच्या संकल्पनेवर आधारित एकशे वीस पैलू बुद्धिमत्तेचे मोजणं आणि ते वाढवण्यासाठी प्रयत्न करणं असं एक मोठंच काम, हर्क्युलियन टास्क ज्याला म्हणता येईल, असं प्रज्ञामानस संशोधिकेच्याकडून घडलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या समुपदेशनाच्यासाठी या सगळ्या कसोट्यांचा वापर करणं, विद्यार्थ्यांना त्यांच्या मूलभूत क्षमतांच्या विकासासाठी बालविकास शिबिरांसारख्या उपक्रमांमधनं त्यांना पालकांनासुद्धा त्यामध्ये जोडून घेता यावं म्हणून पालक प्रशिक्षणासारखे उपक्रम, शिक्षक प्रशिक्षणासारखे उपक्रम हे चालू आहे. पुणे विद्यापीठाच्या बरोबर दोन अतिशय महत्त्वाचे अभ्यासक्रम, शालेय मानसशास्त्राचा आणि बुद्धिवंतांच्या किंवा प्रज्ञावंतांच्या विकसनासाठीचा, असे अभ्यासक्रम आपल्याकडे दोन चालू आहेत. त्याशिवाय ह्या सगळ्या जमा झालेल्या ज्ञानाचा वापर हा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये व्हावा, विशेषतः औद्योगिक क्षेत्र, संस्थात्मक क्षेत्र ह्यासाठी सुद्धा विविध प्रकारे आपले मानसज्ञ बाहेर जाऊन या सर्व सेवा देत असतात.